जय शिवराय शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान निधी या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही राबवण्यात आलेली आहे. तर या योजनेचा सहावा हप्ता हा रखडला गेलेला आहे. तर तो हप्ता गुढीपाडव्याच्या निमित्त शेतकऱ्यांना जमा होऊ शकतो का? तर या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांचा विचारणा करण्यात येत आहे आणि अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे की चोवीस फेब्रुवारी रोजी pm kisan सन्मान निधीच्या दोन हजाराचा हप्ता हा त्यांच्या खात्यावर वितरित झाला, पण एक महिन्याचा कालावधी लोटून देखील नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाही. आता राज्य सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चोवीस फेब्रुवारी रोजी सांगितलं होते की येणारा हप्ता किंवा वर्षाला आम्ही नऊ जे काय आता बारा हजार रुपये मिळत होते त्यामध्ये वाढ करून पंधरा हजार रुपये वार्षिक शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत हे देऊ. तर या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचे डोळे लागले की या अर्थसंकल्पात तरी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये कुठंतरी मोठं पाऊल उचलेल व या निधीची तरतूद करेल व वाढील हप्ते वाढील जो काही हप्ता असेल त्या हप्त्या संदर्भामध्ये तरतूद होणार. या संदर्भामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना आशा अपेक्षा हा लागलेला आहे. पण त्यावर संपूर्ण कोणतंही काम किंवा त्या संदर्भामध्ये कोणताही निर्णय अंमलबजावणी करण्यात आला नाही. आता एकतीस मार्चपर्यंत तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच गुढीपाडव्यानिमित्त आता या हप्त्याचं वितरण दोन हजार ऐवजी तीन हजार होणार का किंवा सहा हजार ऐवजी आता तीन हजार रुपयाची वाढ होणार का, या संदर्भामध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग हा विवंचक झालेला आहे. तर यात एकतीस मार्चपर्यंत तरी शेतकऱ्यांना जर मिळाला असता कुठंतरी गुढीपाडव्यानिमित्त सरकार हे घोषणा करतील का, अशी आशा शेतकऱ्यांमध्ये आता निर्माण झाली आहे. पण अद्यापपर्यंत त्या नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेसंदर्भामध्ये मंजूर निधीची म्हणजे शासकीय जे मान्यता घेण्यात येते, पहिलं जे मागील हप्ता पाचवा हा वितरित करण्यात आला, त्यामध्ये दोन हजार चारशे चौपन्न कोटीचा निधी हा प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये वर्ग करण्यात आला होता. पण अद्यापपर्यंत आता हे पाऊल उचलण्यात आलं नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कुठं या सहाव्या हप्त्यासाठी एप्रिल महिना हा उजळतोय काय असं संपूर्ण चित्र हे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जशी नमो शेतकरी सन्मान निधीची अपडेट अधिकृत माहिती येईल तसंच आपण आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद.